नमस्कार. आज आपण उत्तर प्रदेशातल्या भदोही जिल्ह्यातून समोर आलेल्या एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याबद्दल बोलणार आहोत.
हम्म.
एका कंपनीने म्हणजे बघा तब्बल त्र्याण्णव कोटी रुपये गोळा केले आणि अचानक संचालक पसार झाले.
बापरे, त्र्याण्णव कोटी!
हो, शेकडो कुटुंब यात अडकली आहेत, त्यांचं भविष्य टांगणीला लागलंय. तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की हे नेमकं कसं घडलं, काय झालं.
ठीक आहे. तर बघा, ही जी घटना आहे ती एका तथाकथित म्युच्युअल बेनिफिट निधी कंपनीच्या नावाखाली घडली आहे.
अच्छा.
आता मुळात अशा कंपन्या कशासाठी असतात, तर स्थानिक पातळीवर लोकांना बचत करायला प्रोत्साहन देण्यासाठी, एकमेकांना कर्ज देण्यासाठी, म्हणजे त्या बऱ्याचशा विश्वासावर चालतात.
बरोबर.
आणि मला वाटतं ह्याच विश्वासाचा गैरफायदा इथे घेतला गेला, जे आपण अनेकदा लहान शहरांमध्ये किंवा गावांमध्ये पाहतो.
अगदी. या कंपनीचं नाव होतं very well mutual benefit Nidhi limited.
हम्म.
मध्ये पैसे गुंतवा, आम्ही तुमचे पैसे दुप्पट करून देऊ.
अच्छा, नेहमीचा आमिष.
हो. सुरुवातीला कृपाशंकर नावाचे गृहस्थ हे चालवत होते म्हणे.
ओके.
पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आशादेवी आणि त्यांची मुलं रवी, आनंद, अक्षय, सूरज, अमन यांनी इतर काही संचालकांना हाताशी धरून हे काम पुढे सुरू ठेवलं.
म्हणजे कुटुंबानेच हा कारभार पुढे नेला.
हो, आणि बघता बघता त्यांनी जवळपास त्र्याण्णव कोटी रुपये जमवले. तुम्ही विचार करा, त्र्याण्णव कोटी ही रक्कम किती मोठी आहे.
प्रचंड मोठी रक्कम आहे. आणि मग काय झालं? म्हणजे हे कधी उघडकीला आलं?
इथेच तर खरी गोष्ट आहे. पंचवीस जून रोजी जेव्हा काही ठेवीदार, ज्यांची मुदत पूर्ण झाली होती किंवा ज्यांना व्याज हवं होतं, ते त्यांचे पैसे काढायला ज्ञानपूरमधल्या ऑफिसमध्ये गेले, तर त्यांना काय दिसलं?
हम्म.
ऑफिस बंद, कुलूप लावलेलं.
अरे देवा, इतके पैसे गुंतवलेले असतात लोकांचे.
नक्कीच. मग तपासात काय कळालं? ही एवढी मोठी रक्कम गेली कुठे? काही धागेदोरे लागले का?
हो, तपासात एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक बाब समोर आली आहे.
काय?
या व्हेरीवेल नावाच्या कंपनीचं कोणतंही ऑफिशियल बँक खातं नव्हतं.
काय सांगताय! मग पैसे कुठे जात होते?
तेच तर, कंपनीचं मुळात बनावट होती, त्यामुळे त्यांना कायदेशीररित्या बँकेत खातं उघडताच आलं नाही.
अच्छा.
म्हणून मग त्यांनी काय शक्कल लढवली, मायक्रो क्रेडिट फाउंडेशन नावाच्या अजून एका बोगस संस्थेच्या नावानं इंडियन बँकेच्या ज्ञानपूर शाखेत खातं उघडलं.
बापरे, म्हणजे एका बनावट नावाला लपवण्यासाठी दुसरं बनावट नाव?
अगदी. आणि लोकांकडून चेकने किंवा रोख स्वरूपात जे पैसे घेतले जात होते, ते सगळे याच मायक्रो क्रेडिट फाउंडेशनच्या खात्यात जमा केले जात होते. प्राथमिक माहितीनुसार असं दिसतंय की या खात्यातून पैसे काढून आरोपींनी स्वतःसाठी, म्हणजे वैयक्तिक मालमत्ता खरेदी करण्यासाठी वापरले असावेत असा संशय आहे.
हम्म, म्हणजे लोकांच्या पैशांवर स्वतःची घरं भरली.
अगदी.
या प्रकरणी आता ज्ञानपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे चौदा चार म्हणजे मालमत्तेचा अप्रामाणिकपणे अपहार करणे या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे.
कोणाकोणावर गुन्हा दाखल झालाय?
एफ I आरमध्ये आशा देवी, तिची चारही मुलं आणि त्या व्यतिरिक्त सुहेल अहमद, आनंद श्रीवास्तव, दयाशंकर, विमलेश मौर्य, रमेश मौर्य, वेद प्रकाश, राकेश वर्मा, सुभेदार पाल, सुरेश यादव अशा एकूण पंधरा संचालकांची नावं आहेत.
आणि ज्यांचे पैसे बुडालेत ते लोक काय म्हणतायत? त्यांची काय मागणी आहे?
तक्रारदार आहेत राजेश कुमार मौर्या आणि त्यांच्यासारखे अनेक पीडित गुंतवणूकदार.
हम्म.
त्यांचं म्हणणं आहे की हे जे संचालक आहेत ना, ते स्थानिक पातळीवर खूप वजनदार लोक आहेत. राजकीय आणि सामाजिक ओळख आहे त्यांची.
अच्छा.
आणि याच वजनाचा वापर करून ते आत्तापर्यंत कारवाई टाळत आले आहेत असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय.
असंच दिसतंय. त्यांची आता एकच प्रमुख मागणी आहे की या आरोपींची सगळी मालमत्ता जप्त करावी आणि त्यातून त्यांचे कष्टाचे पैसे त्यांना परत मिळावेत.
बरोबर आहे त्यांची मागणी. पोलीस काय करत आहेत?
पोलीस अधीक्षक अभिमन्यू मांगलिक यांनी तपास ज्ञानपूर एस एच ओकडे सोपवला आहे आणि त्यांनी आश्वासन दिलंय की जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. मालमत्ता जप्तीची प्रक्रियासुद्धा सुरू होऊ शकते असं त्यांनी म्हटलंय.
हम्म.
पण हे प्रकरण आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडतं की लहान शहरांमधले गावातले गुंतवणूकदार अशा फसव्या योजनांना इतक्या सहजपणे बळी कसे पडतात?
खरंय.
एकतर आर्थिक साक्षरतेचा अभाव असतोच, म्हणजे लोकांना कळत नाही की कुठली योजना खरी, कुठली खोटी.
हो, आपल्या ओळखीचा माणूस आहे, फसवणार नाही असं वाटतं.
बरोबर. त्यामुळे इथे कठोर नियम आणि तपासणी यांची गरज तर आहेच, पण लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यांना सावध करणं हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
तर थोडक्यात काय, तर एक बनावट कंपनी तयार झाली, लोकांना पैसे दुप्पट करण्याचा आमिष दाखवून त्र्याण्णव कोटी रुपये जमवले गेले, ते पैसे एका दुसऱ्या बनावट खात्यात टाकून स्वतःसाठी वापरले गेले आणि आता सगळे संचालक फरार आहेत.
हम्म.
पीडित लोक न्यायासाठी झगडत आहेत आणि पोलीस तपास करत आहेत.
अगदी बरोबर. पण जाता जाता एक विचार मनात येतोच की जिथे विश्वास हाच मुळात व्यवहाराचा आधार असतो, अशा लहान शहरांमध्ये किंवा गावांमध्ये सामान्य लोकांनी अशा गुंतागुंतीच्या आर्थिक फसवणुकीपासून स्वतःचं संरक्षण नेमकं कसं करायचं?
हा कळीचा मुद्दा आहे.
आणि दुसरा प्रश्न असा की अशा बनावट कंपन्या इतक्या सहजपणे कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार करू शकू नयेत, यासाठी आपल्या एकूण व्यवस्थेमध्ये, बँकिंग सिस्टीममध्ये किंवा कायदेशीर पातळीवर कोणत्या अधिकच्या तपासण्या आणि नियंत्रणाची गरज आहे, यावर विचार व्हायला हवा.